नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 53. माफ करायला त्यांनी रागवायला तर हवे. तुला इथे पाठवण्यात तुझी वाईट संगत सुटावी एवढीच त्यांची इच्छा होती. आई वडील आपल्या लेकरांवर जास्त काळ राग धरून राहू शकत नाही. तिचे बोलणे आदू शांतपणे ऐकत होता, पण घरी जाऊन डॅडसोबत नजर कशी मिळवायची हा त्याला प्रश्न पडलेला. जड पावलांनी तो रिद्धीच्या मागे ओढल्यासारखा चालत होता. रिद्धीने त्याचा हात आपल्या हातात घट्ट धरून ठेवला होता. ती कशीबशी त्याला गाडीपर्यंत घेऊन आली आणि गाडीत बसवले. आता पुढे. अरे घे ना, भरवते तर. 2 दिवसात कसा झालास? मंजिरी आपल्या डोळ्यातले अश्रू पुसत आद्विकला भरवत होती, पण त्याला भूक कुठे लागली होती. तो पुन्हा पुन्हा मंजिरीच्या चेहऱ्याकडे बघत विचार करत होता. कसं शक्य आहे, ही माझी सख्खी आई नाही? थांब ना मॉम, जेवतो ना मी आपल्या हाताने. का रे, रागवलास माझ्यावर? नाही तेव्हा तर मध्ये मध्ये हट्ट असतो तुझा भरवून घेण्यासाठी. मी कसा रागवणार मॉम तुझ्यावर? उलट तूच रागवायला हवेस माझ्यावर. मी फार त्रास दिला ना तुम्हा सगळ्यांना. हो, मी खूप रागवले तुझ्यावर. असं कुणी आपल्या मॉमसोबत वागतं का? तुला जरा म्हणून काळजी नाही ना? माझा जीव किती कासावीस झाला होता. 2 दिवस माझ्या नजरेसमोर नव्हतास तू, तर अगदी कंठाशी प्राण आला होता माझा. तुझे डॅड रागवले की कुणाचंच ऐकत नाहीत, म्हणून तर भीती वाटत असते मला. आणि तू त्यांचे ऐकायचे तर मुजोरी करत असतोस. तुझ्या चांगल्यासाठी सांगतात ना बाळा ते. आम्ही काय शत्रू आहोत तुझे? मंजिरी रडवेली होऊन बोलत होती. हो ग मॉम, यापुढे चूक नाही होणार. त्याने आपली दोन्ही हातांनी तिच्या कमरेला विळखा घातला आणि मंजिरीच्या कुशीत शिरला. तीही मायेने त्याच्या केसात हात फिरवत होती. अरुंधती दुरून त्या दोघांकडे बघून आपले अश्रू पुसत होती. खरंच का गं, मी तुझ्या कुशीतून जन्म नाही घेतला? आद्विकने हळूच तिला विचारले. मंजिरीला आपल्या शरीरातून कोणी प्राण काढून घेत असल्यासारखे वाटले. असे कोण म्हणाले तुला? ती रागात म्हणाली. तू सांग ना मॉम, खरं आहे का हे? मी तुझाच मुलगा आहे ना? मला कधीच अंतर देणार नाहीस ना तू? आद्विक म्हणाला. बाळा, यशोदा कोण होती रे कृष्णाची? असं काय विचारतेस? ती आई होती ना कृष्णाची. पण तिने जन्म दिला होता कृष्णाला? मंजिरीने विचारले. नाही, देवकीने दिला. पण आपण यशोदेलाच त्याची आई मानतो. तिनेच तर वाढवलं त्याला. एवढ्या खोडकर मुलाला सांभाळले, त्याचे लाड केले, सगळं सगळं तर तिनेच केलं. तू सुद्धा माझी यशोदा आईच आहेस ना? आद्विक तिच्या चेहऱ्याकडे पाहून समाधानाने हसला. जणू काही त्याला त्याच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली आणि मंजिरीच्या डोळ्यात सुद्धा अश्रू उभे राहिले, पण तेही समाधानाचे. मग यापुढे कधी हा विचारही मनात आणायचा नाही. तू माझाच मुलगा होतास आणि माझाच मुलगा राहशील. चुकलं मॉम, फार चुकलं माझं.
चुका होतच असतात, पण त्यावेळीच सुधारून समोर चालायचं. आणि मुलांच्या चुका आईवडील पोटात घेणार नाही तर कोण घेणार? मंजिरी प्रेमाने त्याच्या पाठीवर थोपटत बोलत होती. आता भरवतेस ना मला? आद्विक ती ताट तिच्या पुढे करत म्हणाला. मंजिरीने मान खाली करत त्याला भरवायला सुरुवात केली. आणि आजीला विसरलास खरे? तुला कसा विसरेन मम्माजी, तू तर माझी लाडकी मम्माजी आहेस. पण ना तू आजकाल फारच जास्त फिरतेस. सारखं सारखं काय जायचं असतं गं तुला? अरे मी कुठे जाते? ती तुझी लाडकी दीदी, तीच तर मला तयार करते ट्रिपला जाण्यासाठी. माझ्यासोबतच्या बायका तिला फोन करून विचारतात आणि ही काय माझी तयारी करायला सुरुवात करते. आणि वर तू मलाच म्हण. काय गं मम्माजी, आद्विकजवळ माझी गाऱ्हाणी सांगतेस? रिद्धी म्हणाली. मग काय करणार? त्याला माझं सारखं सारखं बाहेर जाणं आवडत नाही. विचार त्यालाच. सांगत होते तुझी दीदीच पाठवते मला. काय झाले, तू सुद्धा एकटी घरी बसून बोर होतेस ना? आजपर्यंत सगळं आयुष्य तुझं बिझनेस आणि संसार यातच गेलं. आता जरासा वेळ मिळाला तर फिरायचं. सारखं घरात काय ठेवलंय? रिद्धी म्हणाली. हो, दीदी म्हणते तेही बरोबर आहे. तसाही आपण आपल्या मित्रमंडळीमध्ये आनंदात असतो, पण तिला एकटीला घरी किती बोर होतं. मॉम पण अधूनमधून ऑफिसमध्ये जात असते, तेव्हा तर आणखीनच कंटाळा येतो तिला. सॉरी मम्माजी, हे माझ्या लक्षातच आलं नाही. यानंतर मी तुला कधीही असं विचारणार नाही. नाही रे बाळा, तुझं प्रेमच दिसतं त्यावरून. तू शाळा, कॉलेज आणि मित्रांमध्ये बिझी असला तरी घरी आल्यावरही म्हातारी दिसली की बरं वाटतं ना. ए, म्हातारी काय म्हणतेस गं, अजिबात म्हातारी नाहीस तू, आद्विक म्हणाला. म्हातारी नाही तर काय बाबा, तुम्ही लोकांनी वाचवले म्हणून, नाहीतर देवाकडे बोलवणे आले होते. असं काही नाही, आजारपण काय कुणालाही येतं. आणि बघितलंस ना त्या हॉस्पिटलमध्ये तरुण वयाची माणसं सेम आजाराने ग्रस्त होती, रिद्धी म्हणाली. बरं बाबा, तुम्ही म्हणताय तर बरोबर असेल. आता काही मरत नाही मी नातवंड बघितल्याशिवाय. हो ना, आद्विकला दोन जुळी मुलं झाली की त्याला खेळवायला हवं ना, रिद्धी हसत म्हणाली. ए राहू दे, माझं शिक्षण व्हायचं आहे अजून. तुझंच लग्न आहे यावर्षी. त्या अभिमन्यूला कटवलंस, पण डॅड काय शांत बसणार नाही. त्यांचं वर्षसंशोधन सुरूच असेल. अमेय दादाला घाई कर म्हणा आता. आद्विक बोलून गेला, पण त्याच्या तोंडातून अमेयचा उच्चार ऐकून तिघी एकमेकींकडे आश्चर्याने बघू लागल्या. तुला काय रे माहीत अमेयाबद्दल? अरुंधतीने विचारले. काय म्हणजे, तुम्हा तिघींना जे माहीत आहे ते मलासुद्धा माहीत आहे. बहिणीची जबाबदारी आहे माझ्यावर, लक्ष ठेवावं लागतं, आद्विक फुल ॲटिट्यूडमध्ये म्हणाला. स्वतःकडे लक्ष दे आधी, मग बहिणीकडे लक्ष ठेव, रिद्धी त्याचा कान ओढत म्हणाली. माझी लाडकी दीदी आहे ना माझ्यापेक्षा माझ्याकडे लक्ष ठेवायला. आणि हो, अमेय दादा खरंच आवडतो. तो जिजू म्हणून मला पसंत आहे.
पण तुला कसं कळलं रे? कळतं गं बरोबर. मोठा झाला बाई तो, सगळं कळतं त्याला, मंजिरी त्याचे केस विस्कटत म्हणाली. आणि काय रे, तुझ्या किती गर्लफ्रेंड आहेत? माझ्या आहेत ना 3, पण बघ ना 3 दिवसापासून फोन केला नाही. आता गेल्यात की काय सोडून कुणास ठाऊक, आद्विक नाटकी चेहरा करत म्हणाला. 3? कमी झाल्या असं वाटत नाही तुला? वाटते ना. अगं किती मुली मागे पडलेल्या असतात, कुणाकुणाला वेळ देणार मी, म्हणून 3 बस होतात, तो डोळा मारत म्हणाला. बघितलंस कसा बोलतोय, एवढा तयार होऊन फुल ॲटिट्यूडमध्ये जात असतो, मुली तर मागे लागणारच ना, मंजिरी त्याच्या पाठीवर मारत म्हणाली. अगं लागतंय ना, आणि मी गंमत करत होतो, कुणीच नाही अजून, मला टक्कर देणारी अजून तरी मला भेटली नाही. राजकुमार आहे मी या वाड्याचा, आणि तेही एकुलता एक, अरुंधती म्हणाल्या. काहीही असू दे, माझ्या घरात सून माझ्याच पसंतीची येणार, मंजिरी म्हणाली. काय गं मॉम, दीदीला अमेय दादा पसंत आहे तर चालतं, आणि माझ्यासाठी तुझ्या पसंतीची सून आणणार, ये तो बडी नाइन्साफी है, तो लटक्या रागाने मंजिरीकडे बघत म्हणाला. तिला दुसऱ्या घरी जायचं आहे त्यामुळे चालतं, माझी सून माझ्या घरात येणार आहे म्हणून माझ्या पसंतीची हवी. मी मम्माजीची पसंत आहे, बघ आमचं किती पटतं एकमेकींसोबत. हे तुझं लॉजिक या जमान्यात चालत नाही, गेला तो जमाना. ते काय मला ठाऊक नाही, पण तुला एवढं चिडायला काय झालं? म्हणजे खरंच तू कुणी बघून ठेवली नाहीस ना? मंजिरी त्याच्याकडे डोळे बारीक करून बघत म्हणाली. झालं असेल तर राहू द्या, तुम्हा दोघांची एकच पसंती आहे मलाही माहीत आहे, त्यामुळे वाद घालून काही फायदा नाही, रिद्धी म्हणाली. कोण गं? अरे या म्हातारीला तर कळू द्या की रे, अरुंधती म्हणाल्या. कोण गं काय विचारतेस मम्माजी? अगं आपली लाडकी शर्वी, दोघांच्याही मनात तीच आहे. काय रे हिरो? रिद्धी आद्विककडे रोखून बघत विचारत होती. तिचं नाव घेतल्याने आद्विकच्या चेहऱ्यावर ब्लश आला, पण कबूल करणार तो आद्विक कसला? ती नाही आवडत मला, झिपरी कुठली. खरं नाही आवडत तुला? राहू दे गं मॉम, तू पण तिचा विचार करू नकोस, रिद्धी मंजिरीकडे वळत म्हणाली. छे छे, मला तरी कुठे आवडते ती, आणि तो तिचा रंग, तो तर मुळीच आवडत नाही मला. काय गं मॉम, किती छान रंग आहे तिचा, गोरापान. हा केस जरा झिपरे आहेत, रिद्धी म्हणाली. कुरळे आहेत, आद्विक म्हणाला. अच्छा, कुरळे म्हणतात का त्याला? मला वाटलं झिपरी आहे, पण तुम्हाला दोघांनाही पसंत नाही मग राहिलं. मला तर नाही आवडत बुवा. मॉम, तुला आवडते का गं ती? माझी लाडकी भाची आहे म्हणून आवडते, पण सून म्हणून नको मला, मंजिरी आपले हसू दाबत म्हणाली. राहू दे मग. आद्विकचा चेहरा खरंच पडला. भावना पोहोचल्या आमच्यापर्यंत, रिद्धी त्याला धक्का देत म्हणाली. किती चिडवताय, तुझं लग्न करायचं आहे यावर्षी, माझं नाही. मी जातोच कसा आपल्या रूममध्ये. आद्विक आपल्या रूममध्ये निघून गेला.
शर्वी आवडते तर महाशयांना, अरुंधती म्हणाल्या. हो मम्माजी, आणि तेही लहानपणापासून. आपल्या घरी आली की बापूचा चेहरा बघ कसा खुलतो. हो ना गं मॉम? ते काय मला माहीत नाही आणि मी कधी हा विचारही केला नाही. तुझे विचार फारच पळतात गं. पण शर्वी अगदी योग्य आहे आद्विकसाठी, मंजिरी म्हणाली. फारच गोंडस आहे. मला तर माझी नातसून पसंत आहे, अरुंधती रिद्धीला टाळी देत म्हणाल्या. दोन्ही मुलांची लग्न ठरवून बसलोय आपण आणि ह्यांना माहीत झालं तर किती तांडव करतील कळतंय का? मला तर रिद्धीच्या लग्नाचा विचार आला की धडधडायला लागतं. कसं सांगावं त्यांना तेच कळत नाही. हो गं मंजिरी, तुझं खरं आहे. आणि आद्विकची तर आपण गंमतच करत होतो. पण रिद्धीच्या लग्नाचा प्रश्न खरंच मार्गी लावायला हवा, अरुंधती म्हणाल्या. रिद्धी मात्र विचारातच पडली. काय करावे तिला काहीच कळत नव्हते. इकडे अमेयने आपल्या वडिलांशी वाद घातला. त्याने आपल्या वडिलांसोबत पटत नाही म्हटल्यावर हर्ष कसा मान्य करणार होता? त्याला तर आपली मुलगी कुटुंबात द्यायची इच्छा होती आणि अमेयच्या कुटुंबात फक्त आई आणि बहीण होती. मग तू सांगून बघ ना डॅडला. नको गं बाई, तूच सांग. नंतर मी समजावून सांगते हवं तर. असं काय करतेस मॉम, माझ्यासाठी प्लीज बोल ना. ठीक आहे, मी प्रयत्न करते. आता घरी आदू आल्यावर ते काय रिॲक्ट करतात ते कळू दे, मगच पुढचं काहीतरी ठरवता येईल. तुझ्या सवडीने सांग, पण त्यांच्या कानावर टाकावे लागेल. रिद्धी बरोबर बोलते, मीही आहे तुमच्यासोबत, सगळं काही ठीक होईल, अरुंधती म्हणाली. आद्विक घरात येऊन बराच वेळ झाला होता. रिद्धी त्याला आश्रमातून दुपारी घेऊन आली होती आणि आता रात्र झाली होती, पण अजूनही घरी हर्षचा पत्ता नव्हता. आदू हातात रिमोट घेऊन TV बघत लोळत पडला होता आणि या तिघीजणी एका बाजूला गप्पा मारत बसल्या होत्या. मंजिरीचा स्वयंपाक तर कधीचाच आटोपला होता. आज रिद्धी तिच्या मदतीला होती. आद्विक घरी आल्याने काहीतरी गोडधोडही बनवले होते. सगळेजण वाटेकडे नुसते डोळे लावून बसले होते. घड्याळाचा काटा सरकत सरकत पुढे पुढे जात होता. 9, 9:30, 10 वाजून पण गेले, पण हर्षचा काही पत्ता नाही. अगं किती वेळ आहे हर्षला यायला, विचार ना. आपण सगळे जेवायला थांबलोय त्याच्यासाठी. माहीत झाले की लवकर येईल तो, अरुंधती म्हणाल्या. मम्मा कधीचा फोन करते त्यांना, पण फोन उचलतील तेव्हा ना. आणि तुम्ही जास्त वेळ थांबू नका बरं, जेवून घ्या, तब्येत खराब होईल तुमची. एक दिवस उशिरा जेवल्याने काही होत नाही, पण तो फोन का उचलत नाही बघ ना जरा. नवीन आहे का ते? कुठल्या तरी मीटिंगमध्ये बिझी असतील. तुम्हाला माहीत आहे ना, त्यांना त्रास दिला की चिडतात ते. आणि दुसऱ्या कुणाला फोन करून विचारलं तर आणखीनच चिडतील. त्यांच्यावर अविश्वास दाखवलेला आवडत नाही साहेबांना, मंजिरी म्हणाली. बरं बाई, तू म्हणतेस तर.
मॉम, बोलतील ना गं ते आद्विकसोबत? का नाही बोलणार? त्यांचा जीव किती आहे तुमच्या दोघांमध्ये माहीत नाही का मला? त्याला दूर ठेवून ते स्वतःला किती त्रास देत होते स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय मी, मंजिरी म्हणाली. तेवढ्यात बाहेर हर्षच्या गाडीचा आवाज आला. आला डॅड, रिद्धी म्हणाली. तिघींनी आपल्या गप्पा बंद केल्या आणि बाहेर बघू लागल्या. आद्विक हातातला रिमोट ठेवून उठून बसला. हर्ष गाडीतून उतरला. वॉचमनला गाडी पार्क करायला सांगून तो घरात आला. डोळे मात्र रागाने अगदी लाल झाले होते. त्याने एक रागीट नजर सगळ्यांवर टाकली. मॉम, डॅडला काय झाले असेल गं? रिद्धी हळूच मंजिरीच्या कानाशी लागून विचारत होती. मला कसं माहीत असणार? त्याची ती रागीट नजर बघून मंजिरीलाही धडकीच भरली. त्याला एवढा राग क्वचितच यायचा. आज नेमके काय झाले असेल की त्याला एवढा राग यावा? काय झाले असेल हर्षला? बघूया पुढच्या भागात. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.